की मैं सुंदर दिखू. असं वाटतं की नाही सगळ्यांना, है ना? आणि त्यात काही गैर नाहीये बरं का, मराठीच येते, हिंदी येत नाहीये.
कळते मराठी सगळ्यांना.
चालते का? ठीक आहे, तरी मी ट्राय करते. सभी की एक सुप्त इच्छा होती है. मुझे अभी भी याद है कि मेरा छोटा बेटा है ना वीर, वो जब तीन साल का था ना, तो एक बार वो नींद से उठा और आईने के सामने जाके खड़ा हुआ और जस्ट नींद में से उठा था, ऐसे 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 कर रहा था. तो मैंने उसको पूछा, बेटा क्या कर रहे हो ये आईने के सामने? तो तो काय म्हणतो मला, मम्मा मी क्यूट दिसतो ना? मी म्हटलं हो बेटा तू खूप क्यूट आहे. आणि तो इतका गोड हसला ना, मला अजून त्याचा चेहरा माझ्या डोळ्यासमोर आहे. तो मैं सोचने लगी कि यार ये तो इतना छोटा बच्चा है और लड़का है, लड़की होती तो मैं और भी समझ जाती कि ठीक है वो बोलती है, तो इसको भी ऐसा लगता है कि मैं अच्छा दिखूं, किसी ने बोलना चाहिए कि मैं क्यूट दिख रहा हूँ. तो वो एक बहुत सरप्राइजिंग था मेरे लिए. और मेरी बुआ सास है जो अभी लास्ट ईयर उनका देहांत हुआ है, वो सत्तासी इयर्स की थी आत्या. तो सत्तासी इयर्स में भी वो नौवारी लुगड़ा पहनती थी और हर लुगड़े पे उनकी मैचिंग बैंगल्स रहती थी. और वो जब भी मिले ना, तो एक बार मैंने उनको बोला की आत्या मस्त दिसता है, इतक्या गोड हसल्या होत्या त्या पण. तर म्हणजे त्या वयात पण बायकांना वाटतं की मी सुंदर दिसली पाहिजे. आणि मी सांगते ना, जगात फक्त एकच गोष्ट अशी आहे की जी बोर होत नाही बरं का. आणि ते काय आहे, ते तो एक ध्वनी आहे, तो ध्वनी आहे ओंकाराचा. ओंकार जेव्हा आपण जेवढ्या जास्त वेळा म्हणतो ना, तेवढा तेवढा तो सिद्ध होतो आणि आत्मभाव आपला जागृत होतो. किंवा इतर कुठलीही गोष्ट तुम्ही बघा, तुमच्या कितीही आवडीची असो, समजा एखाद्याला आंबे खूप आवडतात, मी तुम्हाला एक आंबा दिला, दोन आंबा दिले, पाच आंबे दिले, मस्त आवडीने खाल. दहा झाले, वीस झाले, मग म्हणाल की नाही बस आता नको, असं ते बोर होतं ना, रोज रोज तेच खाल्लं पंधरा दिवस की आपण सोळा दिवशी म्हणतो नाही बाबा ठेसा दे भाकर दे, असं होतं की नाही? असं होतं. कितीही आवडीचा पिक्चर असो, कितने बार देखती है नंदिनी? पांच बार, दस बार, फिर बोर होता है की नहीं? कितना भी फेवरेट रहो, है ना? पण ओंकार एक असा ध्वनी आहे की जो कधीच बोर नाही होत. पण मला असं जेन्युनली वाटतं की बायकांच्या बाबतीत तरी हा शब्द असा आहे की किती सुंदर दिसतेस हे कोणी कितीही वेळा सांगितलं तर ते बोर नाही होत, आहे की नाही? हे नक्कीच आहे. तर आज आपण काय करणार आहोत, इथे आपण जमलोय याच्यासाठी की आयुर्वेदानुसार सुंदर कसं दिसायचं, आणि त्यात काही गैर नाहीये, हे आपलं नॅचरल इन्स्टिंक्ट असतं बरं, हे मानव जातीचंच हे सगळ्यांचं आहे. आणि सुंदर दिसायला हवं ना, सुंदर कोणी दिसलं की छान मन प्रसन्न होतं की नाही, आपण करायला पाहिजे, है की नाही? ठीक आहे. तर आज आयुर्वेदानुसार सुंदर कसं दिसायचं आणि आरोग्य टिकवून आपण सुंदर कसं दिसायचं, आपलं जे एज आहे ते एजपेक्षा आपण यंग कसं दिसायचं, हे छोट्या छोट्या टिप्सद्वारे मी तुम्हाला समजून सांगणार. आणि खूप सोपं सोपं आहे, आपण सगळं हे खूप व्यवस्थित करू शकतो.
आपल्या शरीराच्या तीन अवस्था असतात बरं का. एक अवस्था असते सगळ्यात लहान, म्हणजे ते झिरो ते सोळा वर्षापर्यंत, त्याला आपण बाल्य अवस्था म्हणतो. त्यात कफाचं आधिक्य असतं आपल्या शरीरात आयुर्वेदानुसार आणि त्याच्यात कन्स्ट्रक्टिव्ह वर्क जास्त होतात. म्हणजे शरीराची जी काही वाढ व्हायची असेल ना, ती झिरो ते सोळाव्या वर्षापर्यंत खूप चांगल्या प्रकारे होते. मग नंतर चाळीस वर्षापर्यंत पित्ताचा काळ असतो. त्यात काय होतं, हे असं का झालं, हे यांनी असं का केलं, ती मला असं का बोलली, हे का आणि कशामुळे, हे प्रश्न चाळीस वर्षापर्यंत खूप येतात. आणि त्याच्यात काय होतं की ते फॉर्मेशनचे ते वेळेस होतं, म्हणजे ट्रान्सफॉर्मेशनचा वय ते त्या वयात खूप जास्त होत असतं. आणि पन्नाशी नंतर काय असतं, वृद्धावस्था यायला लागते, शरीर डिक्लाइन व्हायला लागतं आणि वाताचं आधिक्य येतं. म्हणून आपल्या शरीरात पित्तदोष आणि वातदोष जेवढे वाढतील तेवढे आपण लवकर म्हातारे होतो. आणि पित्तदोष आणि वातदोष जेवढे आपण बॅलन्स ठेवू ना, तेवढं आपण यंग दिसतो, तेवढी आपली एज कमी दिसते. तर हे लक्षात ठेवायचं आपल्याला. म्हणजे मेन मुद्दा आपला तो आहे की आपल्याला जर आपल्या वयाप्रमाणे किंवा वयापेक्षा जर यंग दिसायचं असेल, आरोग्य आपलं चांगलं ठेवायचं असेल, तर आपल्याला आपल्या शरीरातलं पित्त आणि वात दोष हे बॅलन्स ठेवायला लागतं, तर आपलं हे खूप चांगल्या प्रकारे होऊ शकतं. आता हे रोजच्या आपल्या आयुष्यात आपण कोणत्या कोणत्या प्रकारे करू शकतो ते आपण समजून घेणार आहोत. हं? ठीक आहे. आता अजून एक गोष्ट आहे यंग राहण्यासाठी. एक झालं हे दोषांचं, ठीक आहे. आता सेकंड गोष्ट काय आहे हे तुम्हाला माहिती आहे का? आपण आपल्या आयुष्यात किती वर्ष जगणार आहे हे फिक्स असतं का? नाही असतं. पण अध्यात्मशास्त्रानुसार आपल्या आयुष्यात आपले श्वास किती आहेत, आपण किती श्वास घेणार आहे हे फिक्स असतं. हे माहित होतं कोणाला? नाही ना? आपले श्वास फिक्स असतात बरं का. म्हणून आपल्या धर्मशास्त्रात प्राणायामाला खूप महत्व आहे. तुम्ही बघा ना, अं, कासव असतो की नाही, टॉर्टॉइज, तो एका मिनिटाला फक्त दोन किंवा तीन श्वास घेतो. तर त्याचं आयुष्य किती असतं माहितीये? तीनशे ते पाचशे वर्ष कासवाचं वय आहे बरं का. आणि कबूतर तुम्ही बघितलं ना, तसं त्याच्या जवळ जरी आला ना तर तुम्ही बघा खूप फास्ट रेस्पिरेशन सुरू असतं. म्हणजे एका मिनिटाला पन्नास ते साठ वेळा कबूतर श्वास घेतो. कबूतर खूप लवकर मरतो, त्याचं वय खूप कमी आहे. कुत्रा किती फास्ट श्वास घेतो, तेरा चौदा वर्षात कुत्र्याचं वय असतं, कुत्रे लवकर मरतात. म्हणून जेवढं आपल्या श्वासाची गती आपण कंट्रोल करू, एका मिनिटाला आपण जेवढे कमी श्वास घेऊ तेवढं आपलं लाईफ स्पॅन हे वाढतं. फक्त आपले काही पूर्वकर्म जर आड आले नाही, ऍक्सिडेंट डेथ झाली नाही, तर ते एक्सेप्शनल केसेस आहे. पण नॅचरल डेथ वेळी हे खूप महत्वाचं असतं. म्हणून जेवढे प्राणायामाद्वारे आपण आपल्या श्वासाची गती कमी करू तेवढं आपलं लाईफ स्पॅन वाढतं. प्राणायामाने ऑक्सिजनचं लेवल आपल्या रक्तामध्ये.
दर्शितं येन
तस्मै श्री गुरुवे नमः. प्रल्हाद नारद पराशर पुंडरीक व्यासांबरीश शुक शौनक भीष्मदाभ्यां रुक्मांगदार्जुन वसिष्ठ विभीषणादीन् पुण्यादिमान् परं भागवतां स्मरामि. आदिनाथं च मच्छिन्द्रं गोरक्षं कल्किं तथा निवृत्तिं ज्ञानदेवाय देवचूडामणे नमः. अखण्डानन्दरूपाय समज्ञानप्रदायिने भवभ्रान्तिर्विनाशाय श्री गुरुडाख्य रामचंद्र महादेव रामचंद्र श्री सद्गुरु विश्वनाथाय श्री सद्गुरु गोविंदनाथाय श्री सद्गुरु माधवनाथाय नमः. श्री सद्गुरु आनंदनाथाय नमः. श्री सद्गुरु रुक्मांगद स्वामी महाराज की जय.